हाय गाईज मित्रांनो, आज होता संडे. मग काय सकाळ सकाळ कुठे गेलो नाही, झोपलेलो. मस्त दुपारी जेवण घेतलं. त्यानंतर आकाशला फोन केला, बोललो चल जाऊ कुठेतरी. मग आम्ही गेलो चाय प्यायला. पहिला चाय बी पिऊन घेतली मित्रांनो. नंतर बोललो चल मॉलला जाऊ. मग काय मॉलला जा निघलो. रस्त्यात भेटला दिन्याभाई. दिन्याभाईला उचलला, नंतर गेलो मॉलमध्ये. काय घेवायचं तर नव्हतं आम्हाला. बोललो राऊंड जरा मारून ये बोललो. समोर बघतो असला मोठा ट्रक, बोललो मॉलमध्ये कसा का आला. गेलो झुडिओमध्ये. झुडिओ बोललो आपला व्हाईट टी शर्ट घ्यायचा होता. मग टी शर्ट बघतो तो आपल्या साईजचा काही भेटत नव्हता, मोठं साईज होती. मग काय तवरम बघते आम्ही दोघं काय ते करतो तर बोलते काय घ्यावाचं तर काही नाही, फक्त नुसता वाकर वाकर करत होता दोघं. हे बोललो चला गपचूप निघा बोललो मॉलच्या बाहेर. मग निघलो आम्ही मॉलच्या बाहेर. काही घेतला तर काहीच नाही, असं टाइमपास करायला गेलतो. भाई बोलते मला ही गाडी चालवायची आहे. तो बोलते साईज बघ आणि गाडी चालव बोलते. मग काय आम्ही निघलो. मग दिनाला सोडला, मग आम्ही निघालो घरी. रस्त्यात साहेबाचं पालखी दिसली मित्र, पाया बी पडलो. त्यानंतर पोचलो गौरवच्या हॉटेलवरती. झालं तर गौरव भाईचा पेमेंट. बोलते चल तुम्हाला चायनीज नव्हता, बाईने ना चायनीज होतं राजूचे. मग गेलो चायनीज बोललो मागवला, बोललो चिल्ली मागव. मग चिल्ली मागवली मित्रांनो, चिल्ली बिल्ली खाल्ली. चला भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये मित्रांनो.